नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, आज मी बनवणार आहे shahi mutton masala. नाव जरी मोठं असलं ना तरी अगदी कृती फार सोपी आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत राहा. तर बघा, हे mutton मी 0.75 किलो घेतलेलं आहे. mutton बघा मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. इकडे बघा, मी आलं लसूण मिरची टेचून घेतलेली आहे. तुम्हाला जर हे टेचायचं नसेल पाट्यावरती किंवा खलबत्त्यावरती तर तुम्ही मिक्सरमध्ये अगदी बारीक करू शकता, पण जाडं भरडं म्हटलं ना तर त्याला टेस्ट खूप येते, म्हणून मी असं हे टेचून घेतलेलं आहे. तर बघा, साहित्य घेतलंय, हे मी 0.75 किलो mutton घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इकडे घेतले दही घेतलंय, कोथिंबीर घेतली आहे, याच्यामध्ये आलं लसूण आणि मिरची मी टेचून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इकडे घेतली आहे आपली शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्याची हळद. मित्रांनो, आपला हा शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला आहे. जर कोणाला हवा असेल तर तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. व्हॉट्सॲपवर मला तुम्ही मेसेज करून ऑर्डर करू शकता. जर कोणाला हवा असेल तर नक्की ऑर्डर करा. तर आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला घेतलाय. चवीनुसार मीठ घेतलंय. मीठ मी एकदाच टाकणार आहे म्हणून मी चवीनुसार अगोदरच मीठ घेतलंय. तर बघा, अगोदर मटणामध्ये आपण आलं लसूण आणि मिरची टेचलेली आहे ते टाकून घेऊया. त्याच्यानंतर दही घेतलंय बघा, ते दही टाकून घेते, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तितकं घ्यायचंय. त्याच्यानंतर आपला जो घरगुती मसाला आहे तो मी याच्यामध्ये अर्धा टाकून घेते. आता तुम्ही म्हणाल shahi mutton बनवते म्हणजे आपल्याला धने जिरे पावडर, तर सगळं आपला मसाल्यामध्ये मिक्स आहे, त्याच्यामुळं मी इतर काहीच वापरत नाही. आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला वापरते. त्याच्यानंतर बघा, आपला घरगुती मसाल्याचीच हळद आहे ती वापरते. चवीनुसार जे मीठ घेतलंय ते मीठ टाकून घेते. आणि जी कोथिंबीर घेतली आहे बघा, कोथिंबीर मी टेचामध्ये ठेचून घेतली नव्हती, माफ करा, बऱ्याच ताईंनी माझ्या लक्षात आणून दिलं, मी टेचा चुकून बोलते, तर ठेचामध्ये मी ठेचून घेतली नव्हती. तर आता मी ही अशीच टाकणार आहे ह्याच्यामध्ये. आणि असं व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून एक 10 मिनिटासाठी आहे ना mutton आपल्याला मॅरिनेट करत ठेवायचं आहे. बघा, आपला मसाला आहे ना तो व्यवस्थित असा मटणाला लागला पाहिजे.
तर बघा असं मस्त मसाला मटणाला पूर्ण लावून झालेला आहे. एक 10 मिनिटासाठी आपण ह्याला बाजूला करून ठेवू आणि तोपर्यंत बाकीची तयारी करायला घेऊया. तर बघा 10 मिनिटासाठी आपण हे बाजूला करून ठेवूया. तर बघा ह्याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. 2 मध्यम आकाराचे मी कांदे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर तूप घेतलेलं आहे, आपल्या आवडीनुसार तूप घ्यायचं आहे. तेल घेतले, जितकं आपल्याला रेसिपीला लागणार आहे तेवढ्याच तेलाचा वापर करणार आहे. इकडे घेतला आहे आपला शालाका ऑल इन वन आपला घरगुती मसाला. इकडे आलं, लसूण आणि मिरची टेचून घेतलेलं आहे. इकडे बघा 1 चमचा खसखस आणि काजू अशी मी छान भिजत घातले होते. त्याचबरोबर इकडे घेतले मी ओलं खोबरं अगदी 2 चमचे. ह्याच्यामुळं काय होणार आहे, आपल्या शाही मटणाला आपण घरी बनवतोय पण त्याची एक रॉयल टेस्ट येणार आहे. त्याच्यानंतर एक असा मोठासा टॅमॅटो घेतलेला आहे. जर तुम्हाला टॅमॅटो घ्यायचा नसेल तर तुम्ही नाही घेतलात तरी हरकत नाही, पण ह्यानी चव खूप छान येते. तर अगोदर आपण आहे ना काजू आणि खसखस त्याचबरोबर खोबरं म्हणजे ओलं खोबरं हे असं बारीक टेचून घेऊया. तर बघा खसखस आणि काजू जे आपण भिजत ठेवले होते, तुमच्याकडे जर वेळ नसेल ना तर थोडंसं गरम पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये हे भिजवून ठेवायचे. तर बघा हे छान असे भिजलेले आहेत. तर अगोदर खसखस आणि काजू बारीक करायला घेते. तर बघा आपल्याला ही आहे ना स्मूथ पेस्ट करायची आहे, पण पाट्यावर इतकी छान अशी स्मूथ पेस्ट करता येणार नाही, पण चव मात्र म्हणाल ना तर अप्रतिम लागते. मित्रांनो आपण नेहमी व्हिडिओ बघतो पण लाईक करायचं राहून जातं. अजूनपर्यंत जर कोणी लाईक केलेलं नसेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असाल आणि सबस्क्राईब करायचं राहून गेलेलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघा जे ओलं खोबरं घेतलेलं आहे, आपली पेस्ट बघा तयार होत आली आहे. तर आता जे ओलं खोबरं घेतलंय ते टाकून घेते. मित्रांनो पाट्या वरवंट्यावरचं जेवण म्हणाल ना तर त्याला खरंच अप्रतिम चव असते. आणि माझ्या घरामध्ये आहे ना माझ्या मुलांना पाट्या वरवंट्यावरचं जेवण फार आवडतं.
तर बघा, पाण्याचा वापर न करता अगदी स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. मित्रांनो, घरी खाणारे जर खवय्ये असतील ना तर खरंच बनवण्यामध्ये सुद्धा फार आनंद असतो त्या गृहिणीला. आणि बघा, घरचे जेव्हा वाहवा करतात ना, एखाद्या डिशची तारीफ करतात, त्यावेळेस तो आनंद आहे ना त्या गृहिणीच्या तोंडावरती झळकून आलेला असतो. म्हणजे तिने केलेल्या पदार्थाचं किंवा तिने केलेल्या त्या कष्टाचं ते चीज होतं. तर तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे सुद्धा मला तुम्ही तुमच्या कमेंटमध्ये कळवा. आणि बरं का मित्रांनो, तुम्ही कुठून माझी ही रेसिपी बघताय हे सुद्धा मला नक्की सांगा. तर बघा, छान अशी आपली ही पेस्ट न पाणी टाकता तयार झालेली आहे, काढून घेऊया. मित्रांनो, तुमच्या जेव्हा छान छान कमेंट येतात ना त्यावेळेस खरंच खूप एक उत्साह असतो आणि चेहऱ्यावर समाधान असतं. तर नक्कीच अशा छान छान कमेंट करत राहा. तर बघा, हे काढून घेते आणि याच्यामध्ये पाणी टाकून आहे ना थोडंसं अगदी पाणी टाकून पाटासुद्धा धुवून घेते. कांदा बघा आपल्याला अगदी बारीक कापून घ्यायचे. कांदा बघा अगदी बारीक कापून झालेला आहे. त्याच्यानंतर असंच आहे ना आपल्याला टॅमॅटोसुद्धा बारीक करून घ्यायचा आहे, पण तो आपण नंतर घेऊ. अगोदर आपण भांडं तापत ठेवूया. तर बघा, थोडंसं आलं लसूण आणि मिरचीची जी पेस्ट आहे ना ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते. त्या अगोदर आहे ना थोडंसं हिंग टाकते बघा. बघा, जेव्हा मी हे असं केलंय ना, हे मी काय करणार आहे हे व्हिडिओवर तुम्ही शेवटपर्यंत राहा, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल हे मी कशासाठी असं केलंय. हंडी बघा तापत ठेवले, तेल टाकते. तेल आपल्याला पाहिजे तितकंच टाकायचं आहे. त्याच्यानंतर बघा तूप टाकते, तूपसुद्धा आपल्याला पाहिजे तितकंच टाकायचं आहे. तेल बघा, आपलं तेल आणि तूप छान तापलेलं आहे. आता जे आलं लसूण आणि मिरची टेचून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हिंग टाकले, त्याचं पाणी टाकते बघा. तर बघा, ह्याचा खमंग जो सुगंध आहे ना तो आपल्या मटणामध्ये येणार आहे. नक्की तुम्ही तुमच्या घरी बनवून बघा. बघा, मी ह्याच्यामध्ये ना थोडासा पुदिना सुद्धा टेचला होता, माफ करा सांगायचं राहून गेलं होतं की मी पुदिना सुद्धा वापरलाय. आता बघा, तेल आपलं छान तापलेलं आहे. लवंग, काळी मिरी, तेजपत्ता हे असं छान असं टाकून घेते. त्याच्यानंतर बघा आपण जो कांदा कापलाय तो कांदा टाकून घ्यायचा आहे.
बघा कांदा आपल्याला ना करपवायचा नाहीये, पण छान असा मंद आचेवर मस्त फ्राय करून घ्यायचंय. बघा जो टॅमॅटो घेतलाय तोही असा छान बारीक कापून घेते. टॅमॅटो पण बघा आपला छान असा बारीक कापून झालेला आहे. तर बघा हलकासा मऊ आणि लालसर आपला कांदा झालेला आहे. आता जे आपण आलं लसूण आणि मिरची आणि थोडासा पुदिना घेतला होता ते सुद्धा ह्याच्यामध्ये टाकून खमंग परतवून घेऊया. बघा मित्रांनो, खमंग सुगंध म्हणाल ना तर अप्रतिम यायला सुरुवात झाली आहे, कारण आपण तेल आणि तुपामध्ये हिंगाचं पाणी आणि आलं लसूणचं पाणी जे टाकलं होतं त्याच्यामुळे आहे ना त्याचा खमंग आहे ना तो अप्रतिम यायला सुरुवात झालेली आहे. बघा आपला कांदा मऊ झालेला आहे पण करपलेला नाहीये, त्याच्यामुळे आता आपण जो अर्धा मसाला ठेवला होता तो मसाला टाकून घेते. तर बघा 10 मिनिटं आपण mutton ठेवलं होतं. आता हे mutton मस्त असं आपल्या मसाल्यामध्ये फ्राय करूया. त्याच्या अगोदर बघा थोडीशी चरबी आहे आणि कोथिंबीर. mutton टाकायच्या अगोदर आपण हे सुद्धा मस्त असं खमंग फ्राय करून घेऊया. तुम्हाला जर चरबी आवडत नसेल तर नका टाकू, ऑप्शनली आहे. आता बघा आपण जे mutton मॅरिनेट करून ठेवलंय ना ते mutton टाकून घेऊया. तर बघा आता फुल फ्लेमवरती आहे ना आपल्याला हे mutton मस्त फ्राय करून घ्यायचंय. बघा गॅसची फ्लेम मी फुल ठेवलेली आहे आणि आता छान हे mutton आहे ना आपल्याला फ्राय करून घ्यायचंय. आपण जितकं ह्याला फ्राय करू ना तितकी त्याची चव अप्रतिम येते.
मित्रांनो, mutton आणतानाच कवळं आणलेलं आहे, त्याच्यामुळे फारसा वेळ लागणार नाही. पण mutton म्हटलं की थोडासा वेळ लागतो. आणि तुम्हाला जर हे कुकरमध्ये बनवायचं असेल अगदी झटपट तरी कुकरमध्ये बनवू शकता, फारसा वेळ लागत नाही. तुमच्याकडे जर नुसती मिरची पावडर असेल ना तर तुम्हाला धना आणि जिरा पावडर सुद्धा थोडी थोडी टाकावी लागेल. माझ्या मसाल्यामध्ये सगळं मिक्स आहे, म्हणजे आपला शलाका ऑल इन वन हे आपल्या घरगुती मसाल्यामध्ये सगळं मिक्स आहे, त्याच्यामुळं मी फक्त आपला मसालाच टाकते. तर मित्रांनो, तुम्ही जेव्हा तुमच्या घरी ही रेसिपी बनवाल आणि तुमच्या घरी जो मसाला असेल किंवा मिरची पावडर असेल तर तुम्ही धना आणि जिरा पावडर वापरा, त्यांनी त्याची चव अप्रतिम येईल. तर बघा, आपलं mutton असं छान फ्राय झालंय. तर बघा, मटणाला असं छान पाणी सुटत चाललंय. आता आहे ना आपण, तर बघा गॅसची फ्लेम स्लो करून मंद गॅसवरती आपण जे मॅरिनेट केलेला टोप होता ना, म्हणजे भांडं होतं, तेच असं छान धुवून घेतलंय. आणि जो आपण मसाला काजू खसखसची पेस्ट केली होती ते पाटा धुवून घेतलेलं पाणी आहे, तेच पाणी आपण याच्यात वापरणार आहोत. म्हणून बघा त्या पाण्याचाच वापर करते, म्हणजे गरम झालेलं पाणी आपण मटणामध्ये वापरणार आहोत. आपण कुकरमध्ये बनवत नाही आहोत, आपण वाफेवर बनवतोय. 10 मिनिटं होऊन गेलेली आहेत. तर आपण आता खोलून बघूया, कारण पाण्यात बघा वाफ छान तयार झाली. तुम्ही हे म्हणाल वरती पाणी तेल कसलं आहे, तर जे मी तेल टाकलं होतं ना ते भांड्यातलं थोडंसं याच्यामध्ये पडलं, तर ते तेल आहे. आहा, मटणाचा कलर बघू शकताय तुम्ही आणि किती छान पाणी सुटलंय. तर बघा किती जबरदस्त अगदी पाणी सुटलेलं आहे. तर बघा ही जी आपण पेस्ट तयार करून घेतली आहे काजू, खसखस आणि ओलं खोबरं, तर आता आपण ही याच्यामध्ये टाकून घेऊया. म्हणजे ती सुद्धा अशी मटणाबरोबर छान फ्राय होईल आणि चव म्हणाल ना तर अप्रतिम येईल. खरं सांगायचं ना तर सुगंध इतका अप्रतिम सुटलेला आहे. तर बघा आपली पेस्ट सुद्धा अशी छान टाकून झाली आहे. आता जो टॅमॅटो घेतलाय तो टॅमॅटो सुद्धा टाकून घेते याच्यामध्ये आणि छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय.
तर बघा, काजू, खसखस आणि खोबरं ह्याच्यामुळे मटणाचा कलर बघा अगदी सफेद झालेला आहे. पण ज्यावेळेस mutton शिजेल आणि आपली रेसिपी तयार होईल ना त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की हे नक्की काय आहे ते. तर बघा, आता आपलं mutton शिजलं पाहिजे म्हणजे आपलं गरम झालेलं पाणी आहे तेच पाणी याच्यामध्ये टाकून घेते. म्हणजे सगळा मसाला बघा आपला याच्यामध्ये मिक्स झाला, कारण आपल्याला हे mutton असं छान शिजून घ्यायचंय. मी याच्यामध्ये अर्धा वाटी पाणी टाकले, वरून थोडीशी कोथिंबीर टाकून परत मंद गॅसवरती आपण हे आता शिजत ठेवूया. बघा, आपण अगोदर 10 मिनिटं mutton ठेवलं होतं आणि अजून एक 10 मिनिटं ठेवणार आहोत पाणी ठेवून, कारण आतमध्ये आपलं mutton शिजलं पाहिजे. जे वरती वाफ तयार होते ना त्यांनी ते mutton खाली असं मस्त ज्युसी शिजत जातं. गॅसची फ्लेम बघा अगदी स्लो आहे आणि आपण हे आता 10 ते 15 मिनिटं छान शिजून देणार आहोत. म्हणजे म्हणाल ना तर 25 मिनिटाचा आपला हा कालावधी झालेला आहे. तर बघा, 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. वरचं पाणी अगदी म्हणाल ना तर छान गरम झालंय. आता हे पाणी मी टाकून देणार आहे. बघा, ह्या पाण्याचा वापर नाही करणार आहे. खरं सांगायचं ना तर सुगंध अप्रतिम येतोय. तर बघा, mutton अजून आपलं शिजलेलं नाही, छान असं आपण त्याला शिजून देऊया. इकडे ना मी थोडंसं केसर घेतलंय आणि ते केसर टाकून घेते. आपण shahi mutton बनवतोय. केसर हे ऑप्शनली आहे, तुमच्याकडे जर असेल तर टाकायचंय, नसेल तर नाही टाकलं तरी हरकत नाही. आता हे आपल्याला छान असं शिजून द्यायचंय. तरी बघा, आपल्याला एक साधारण 10 मिनिटं तरी हे mutton शिजण्यासाठी जाणार आहेत. परत एकदा बघा 10 मिनिटं वरती पाणी ठेवून छान शिजवून देते. ज्यावेळेस आपण पाणी टाकतो ना त्यावेळेस थंड पाणी टाकायचंय. mutton ठेवून बघा परत 10 मिनिटं झालेली आहेत. वरचं पाणी छान गरम झालंय. आता हे वरचं पाणी आहे ते काढून टाकूया.
mutton असं आपलं छान अगदी तयार झालंय. गॅस बंद करून टाकूया. तर बघा, गॅस बंद करून 5 मिनिटं झालेली आहे आणि आपलं shahi mutton किती जबरदस्त तयार झालेलं आहे. मटणाची रंगसंगती सुद्धा तुम्ही बघू शकताय. ज्यावेळेस आपण mutton शिजवत होतो त्यावेळेस ते अगदी सफेद सफेद दिसत होतं. तर बघा आता कलर सुद्धा किती अप्रतिम आलेला आहे. तर बघा काढून घेऊया आपण. मित्रांनो, दही आणि काजूचा वापर केलेला आहे मी, पण ज्यावेळेस आपण काजूची पेस्ट टाकतो ना त्यावेळेस पाण्याचं प्रमाण थोडंसं टाकायचं, नाहीतर काय होतं खाली लागण्याचा संभव असतो, म्हणजे खाली लागू शकतं mutton. मस्त असं थोडंसं पुदिना. मित्रांनो, घरी बनवलेलं पण हॉटेलपेक्षा भारी असं हे आपलं shahi mutton तयार आहे. आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. लाईकबरोबर तुम्हाला जर recipe खरंच आवडली असेल तर हाईपचं बटन प्रेस करून पुढे जाण्यासाठी मदत करा. मस्त खा आणि स्वस्त राहा, त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. आणि हो, कमेंटमध्ये मला नक्की कळवा तुम्हाला ही recipe कशी वाटली आणि तुम्ही ही recipe कुठे बसून बघितलीत हेही मला नक्की सांगा. आणि तुम्हाला ही recipe तुमच्या मित्रांबरोबर, परिवाराबरोबर, कोणाबरोबर खाण्यासाठी म्हणजे एन्जॉय करायला आवडेल हेही नक्की कळवा. Thank you. तर बघा एक पीस बघूया आपण. बघा किती परफेक्ट mutton आपलं शिजलेलं आहे. मित्रांनो, तुमच्याकडे जर वेळ नसेल ना तर हे कुकरमध्ये जरी बनवलं तरी झटपट होते. फक्त एक काळजी घ्यायची, ज्यावेळेस आपण काजूची पेस्ट आणि दह्याचा वापर करतो ना त्यावेळेस पाणी थोडंसं टाकायचं त्याच्यामध्ये, म्हणजे खाली करपत नाही.